ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मराठा समाजाने उपसले ब्रम्हास्त्र : बीड लोकसभेसाठी 2804 उमेदवार उतरणार मैदानात. सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशासाठी मनोज जरांगे पाटील यांचा लढा सध्याही सुरूच आहे. याच अनुषंगाने आज दिनांक 2 मार्च बीड शहरामध्ये बीड तालुका स्तरातील आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये सर्व समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये एकमताने काही ठराव घेण्यात आले. यात प्रामुख्याने तोंडावर आलेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक गावातून 2 उमेदवार मराठा समाज लोकसभेसाठी उतरवणार असल्याचा ठराव एकमताने घेण्यात आला.
बीड जिल्ह्यामध्ये एकूण 1402 गावे असून प्रत्येक गावातून जर 2 उमेदवार म्हटले तर ही संख्या 2804 वर जाते. कोणत्याही निवडणुकीमध्ये 400 उमेदवाराच्या पुढे उमेदवार आले तर ती निवडणूक रद्द करावी लागते. यामुळे मराठा समाजाने घेतलेल्या या निर्णयामुळे लोकसभा निवडणुकीची गोची होण्याचे चित्र सध्या तरी दिसत आहे. बीड शहरातील मुक्ता लॉन्स परिसरामध्ये आज बीड तालुका स्तरावरील मराठा समाजाची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला तालुकाभरातून मराठा समाज उपस्थित होते. या बैठकीमध्ये काही ठराव घेण्यात आले. यात पहिला ठराव असा होता की प्रत्येक गावातून लोकसभेसाठी 2 उमेदवार देण्यात येणार. राज्य सरकारने दिलेले 10% आरक्षण आम्हाला मान्य नाही. सगळे सोयरे अध्यादेशाचे कायद्यात रूपांतर करा. मनोज जरांगे पाटील जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य, असे ठराव एकमताने या बैठकीत घेण्यात आले.